बातम्या आरपार दाखवणार TODAY SAMACHAR. नमस्कार, मी हुकमत मुलानी. आताच्या घडीची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी, उस्मानाबाद धाराशिव जिल्ह्यातील LCBच्या पोलिसांनी मोठी कारवाई केलेली आहे आणि तब्बल 27 लाखाच्या वर मुद्देमाल सुद्धा जप्त करण्यात आलेला आहे. आमच्याकडे एक व्हिडिओ आलेला आहे. उस्मानाबाद धाराशिवच्या स्थानिक गुन्हे शाखेच्या पोलिसांनी ही मोठी कारवाई केली आहे. वाशी तालुक्यातील वाशी पोलीस ठाण्याच्या हद्दीतील मांडवा परिसरामध्ये ही मोठी कारवाई करण्यात आलेली आहे. यामध्ये 3 मोटरसायकली आणि 2 जणांना ताब्यात सुद्धा घेण्यात आलेला आहे. जवळपास 27 लाखाचा मुद्देमाल जप्त करण्यात आलेला आहे. 81 किलोच्या वर गांजा जप्त करण्यात आलेला आहे. मोठी बातमी या क्षणाची. आम्ही तुम्हाला उस्मानाबाद धाराशिव जिल्ह्यातील बातम्या कोणत्याही असो, विषय कोणतेही असो, थेट आरपार दाखवतोय. उस्मानाबाद धाराशिव जिल्ह्यातलं आमचं एक नंबर चॅनल आहे. या चॅनलचे व्ह्युअर्स 3 कोटी 38 लाख व्ह्युअर्स आहेत. आता सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा, म्हणजे तुम्हाला दररोज एक वेगळा विषय मी तुमच्या भेटीला घेऊन येणार आहे. एक व्हिडिओ आहे आमच्याकडे, पोलिसांनी काय कारवाई केलेली आहे, थेट कारवाईचा व्हिडिओ मी तुम्हाला दाखवतोय, पाहूया आपण.
येऊ दे, येऊ दे. चल, बसा रे गाडीत, चला.
बघा, या क्षणाची सर्वात मोठी आणि महत्त्वाची उस्मानाबाद धाराशिव जिल्ह्यातील LCBच्या पोलिसांनी कारवाई केलेली मी तुम्हाला त्याचा व्हिडिओ दाखवलेला आहे. ही जी कारवाई आहे, उस्मानाबादचे पोलीस अधीक्षक यांच्या मार्गदर्शनाखाली LCBचं जे कासार API Kasar यांचं जे पथक आहे त्या पथकानं ही कारवाई केलेली आहे. या कारवाईमध्ये तब्बल 27 लाखाच्या वर मुद्देमालसुद्धा जप्त करण्यात आलेला आहे. या कारवाईमध्ये 81 किलोच्या वर गांजासुद्धा या कारवाईमध्ये पकडण्यात आलेला आहे. मांडवा परिसरामध्ये वाशी तालुक्यामध्ये ही कारवाई करण्यात आलेली आहे. या क्षणाची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी मी तुम्हाला दाखवलेली आहे. आणि ही जी कारवाई आहे या कारवाईमध्ये 3 मोटरसायकली आणि 2 जणांना ताब्यातसुद्धा घेण्यात आलेला आहे. बाकी काही इतर जे आरोपी आहेत काही ते पळून गेलेले आहेत. मात्र या कारवाईमध्ये तब्बल 27 लाखाच्या वर LCBच्या पोलिसांनी मुद्देमाल जप्त केलेला आहे. या क्षणाची मोठी बातमी मी तुम्हाला दाखवलेली आहे. कसा वाटला विषय नक्की कळवा. असे वेगळे विषय वेगळ्या चर्चा असतील तर खाली माझा स्क्रीनवर नंबर दिलेला आहे, त्या नंबरला तुम्ही थेट संपर्क करू शकता. मी हुकमत मुलानी, उस्मानाबाद, धाराशिव.